ओम शांती. एक डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे सुख शांती आणि पवित्रतेचे तीन अधिकार. आज बाप दादा अतिस्नेही आणि सिकीलधे मुलांना पाहत आहेत. प्रत्येक मुलगा अतिस्नेहाने बाबांना भेटायला आपल्या घरी आला आहे. ही भूमी आहे आपले घर, दाताचे द्वार. हे स्वीट होम आहे. स्वीट होममध्ये स्वीट मुलं स्वीटेस्ट बाबांना भेटत आहेत. बाप दादा प्रत्येक मुलाच्या मस्तकावर आज विशेष अधिकाराच्या तीन रेषा पाहत आहेत. प्रत्येकाच्या मस्तकावर तीन रेषा आहेत. काही मुलांची तकदीर सुखाच्या अधिकाराची रेषा खूप स्पष्ट आणि खोल आहे. कशीही परिस्थिती येवो, दुःख देणारी असो, पण दुःख शब्द माहीतच नसावा. दुःखाच्या परिस्थितीला आपल्या सुखाच्या सागरात प्राप्त झालेल्या अधिकाराने दुःखाच्या परिस्थितीतही वाह मीठा ड्रामा, वाह प्रत्येक पार्टधारीचे पार्ट ह्या ज्ञानाने अधिकाराच्या खुशीने दुःखाला सुखामध्ये परिवर्तन करून देता. अधिकाराने दुःखाच्या अंधाराला परिवर्तन करून मास्टर सुखदाता बनून स्वतः तर सुखाच्या झोक्यात झुलतातच, पण इतरांनाही सुखाचे व्हायब्रेशन देण्याच्या निमित्त बनतात. अशा सुखाच्या अधिकाराची रेषा स्पष्ट आणि खोल आहे.
जी कोणीही पुसू शकत नाही. पुसणारा बदलून जाईल. मास्टर सुखदाताकडून सुखाने ओंजळ भरून घेईल. असे लोकही पाहिले. याला म्हणतात नंबर वन तकदीरवान. बापदादा म्हणतात नंबर वन ची निशाणी आहे विन, म्हणजे जिंकणारा. दुसरी रेषा शांतीची आहे. तुम्ही सगळे मानता ना, शांती आपला स्वधर्म आहे. धर्मासाठी असे म्हणतात, धर्तीवर पडावं लागलं तरी धर्म सोडायचा नाही. डोकं छाटलं गेलं तरी धर्म नाही गेला पाहिजे. सुख शांतीच्या वरसेचे अधिकारी शांती कधीच सोडू शकत नाही. असे अशांतला शांत बनवणारे, नेहमी शांतीची किरणे स्वतः दुसऱ्यांना देणारे, काहीही झाले तरी शांतीचा धर्म, शांतीचा अधिकार सोडू शकत नाही. याला म्हणतात नंबर वन. तिसरी आहे पवित्रतेच्या अधिकाराची रेषा. पवित्र आत्मा आहे तर सगळीच मुलं आहेत, तरी पण नंबर वन अधिकाराचा तकदीरवान मुलगा कोण? ज्याच्या वागण्याने, चेहऱ्याने पवित्रतेचे व्यक्तिमत्व आणि रॉयल्टीचा अनुभव होतो. लौकिक जीवनात अलौकिकता वाली पर्सनॅलिटी, रॉयल्टी दिसते, पण अधिकाराचे तकदीरवान मुलांमध्ये पवित्रतेची अलौकिक पर्सनॅलिटी आणि रॉयल्टी दिसेल. याला म्हणतात नंबर वन पवित्रतेच्या तकदीराची रेषा. बाप दादा आज सर्व मुलांच्या अधिकाराच्या रेषा पाहत होते.
जर आता पूर्ण अधिकार घेतला नाही तर पूर्ण कल्पमध्येही पूर्ण अधिकार मिळणार नाही. पूज्यपदामध्येही पूर्ण पूजा होणार नाही आणि प्रारब्धही पूर्ण मिळणार नाही. बापदादा विचारतात, बाबांना मुलांशी जास्त प्रेम आहे की मुलांना बाबांशी जास्त प्रेम आहे? अटूट स्नेह कोणाचे आहे? बापदादा तर मुलांना पुढे ठेवतात. पहिले मुलं. अशी मुलं पण आहेत जे अटूट स्नेह आणि प्रेमात समावलेले आहेत. अशा मुलांची पण माळ आहे. बापदादा जगदीशभाईंशी बोलताना म्हणाले, तुमच्यात बाप दिसला पाहिजे. ही आहे श्रेष्ठ सफलता. हेच प्रत्यक्षतेचे साधन आहे. बापदादा विदेशी मुलांना शाबासकी देत आहेत. संस्कार, भाषा, राहणीमान सगळ्याच गोष्टींचे परिवर्तन करून खूप तीव्र पुरुषार्थी निघाले आहेत. जसे कोणी नव्या जगात आले. असे नवे रीतिरिवाज, नवा संबंध, तरी पण स्वतःला कल्प पहिलेचे पुराणे अधिकारी आत्मा समजून चालत आहेत. स्वतःला विसरून बापालाच प्रत्येक वेळी आठवण करतात. हे विशेष परिवर्तन आहे. याच प्रेमाच्या आधारावर चालत आहेत. भारतवाल्यांच्या भाग्याची महिमा विदेशी लोक गाऊन व्यक्त करतात. भारतवाले जागे झाले तेव्हाच तर विदेशी जागे झाले. जसे बाबा ब्रह्माचा आधार घेऊन सेवा करतात, तसेच दादिया पण बाबांचा माध्यम आहे. वर्तमान वेळी बाबा माध्यमाद्वारे करावणहार आपले कार्य करवून घेत आहेत. विशेष माध्यम आहेत. ब्रह्माच्या आकारद्वारा आणि दादींच्या साकारद्वारा कार्य करवत आहेत. बाप दादा प्रत्येक सेकंदात पदमपेक्षाही जास्त याद प्यार देतात. बापदादा दादींना म्हणतात, तुम्ही विशेष बाबांचा आणि मधुबनचा शृंगार आहात. ओम शांती.